तर याचा एक दुसरा उपयोग होतो.
पंतप्रधान झाल्यासारखं वाटतं, एवढे हार गळ्यात पडलेत. आज घराच्या वर झाले.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आलोय मी गोधड्या धुवायला, म्हणजे ब्लँकेट वगैरे जे आपण पांघरतो आपल्या रोजच्या जीवनात ते धुण्यासाठी नदीवर. तर तुम्ही पाहू शकता ही खेड तालुक्यातील चासची भीमा नदी आहे. तर इथं आम्ही गोधड्या धुण्यासाठी आलोय. तर आत्ता सकाळ झाली, तुम्ही पाहू शकता इथं डोंगराच्या वरती सूर्य उगवलाय आणि हे नदीचं सुंदर पाणी. ह्या दगडांना किती शेवाळ लागली आणि ह्याच्यावरून पाय पण सटकताय. आणि दत्ताला पाहू शकता जपून जपून चाललाय. आणि इथं गोधड्या भिजवायचं काम चालली. तुम्ही पण इथं येऊ शकता गोधड्या धुण्यासाठी तुमचे ब्लँकेट वगैरे. काही इथं बघा किती स्वच्छ पाणी आणि याच्यावरती शेवाळे, त्याच्यामुळं पाय ठेवताना जपून ठेवायला लागते. तर अशा पद्धतीने गोधडीला भिजवून घेतलं जातं आणि मग एक झाली का दुसरी. भिजून झाल्यानंतर ह्या गोधड्या आपटल्या. आता तुम्हाला दाखवतोच आता. तर तुम्ही पाहू शकता हा नदीचा किनारा आहे आणि इथं पाहू शकता हे पाण्याच्या स्पीडने पावसाळ्यात असं पाणी तिकून त्या साईडने प्रवाह येऊन इथपर्यंत गोल गोल असं भिंगतं, त्यामुळे हा खड्ड्याची जी साईज आहे ती वाढत चालली आहे. तर याचा एक दुसरा उपयोग होतो, यामध्ये कपडे वगैरे भिजत घातले जातात, याच्यात पाणी ओतलं जातं आणि कपडे वगैरे भिजत घालण्यासाठी पण याचा वापर केला जातो. हा दत्ता
बल्ले बल्ले,
गोधड्या आपतून याला झोप आलेली आहे. तर इतकं रिलॅक्स फील होतंय ना झोपल्यावर. इथं आता आम्हाला झोपूशी वाटतंय.
स्वर्ग स्वर्ग स्वर्ग.
तर हे ब्लँकेट पाण्याने इतकं जड झालंय की उचलायला मुश्किल झालंय फार.
जिरल्या हिरवल्या आमची ब्लँकेटने एका ब्लँकेट.
आता हे सगळ्यात मोठं ब्लँकेट आहे आणि ते इतकं जड झालंय आम्हाला उचलत नाही आणि आता आम्ही ते धुणार आहे. जाऊ दे, आपटायचा पार्ट मिसिंग झालाय, पण आता पिळायचा पार्ट घेऊया याला. तर आता ह्या पाण्यातून उचलून काढायचं.
रामकृष्ण हरी.
तर हे खूप जड झाले पाण्यामुळं.
आमची जिरली आहे पूर्णपणे या एका ब्लँकेटने.
आतापर्यंत चाळीस गोधड्या धुतल्यात, त्यांनी इतका दम नाही लागला इतका दम ह्या एका ब्लँकेटनी लागलाय, कारण त्याचं वजनच इतकं आहे, पूर्ण पाणी घुसलंय त्याच्यात.
ब्लँकेट आहे खरोखर दोन किलो, तर ते आता झाले जवळजवळ चाळीस एक किलोच पाण्यामुळे.
जितकं पाणी पाणी जितका फील येतोय ना तितकंच ते धुवायला आमची जिरती आहे.
दत्तानी एकट्यानेच ओढली बाहेर.
हा, तुला बाहेर ठेवायची बाळा.
आता नाही गेलं पाण्यात टाकायचं, पाण्यात टाकलं ना लय डेंजर काम झाले.
आता हिच्यावर नाचायचंय थोडं.
त्याच्यातलं पाणी गेलंय, आता हे पिळायचंय आम्हाला. खूप जड आहे, जवळपास नाही याचं वजन आहे का पन्नास किलो झालं असेल.
अरे जडच अजून नाही पण.
अजून पण जड आहे ना, लय जड आहे.
अरे हे आज घराच्या वर झाले नाही काय?
जड झाले.
आता ठीक आहे, आता ठीक आहे.
आता आता आम्ही दोघं असं भिणार
आणि एकाच बाजूला वेगलो आपण.
नाही, मी इकडच्या साईडने जातो, तू तिकडून दे, मी इकडे जातो आता.
तू कुठे जावा सर, मी इथं बसतो.
नाही थांब थांब, असं मी तू.
तुला काय हसे बघ हस. हा आज घरातलं पाणी निघालं बघ आता.
हा आता पाणी किती निघतंय तुम्ही हे पाहू शकता ह्या ब्लँकेट मधून. पूर्ण बिंगावं लागतंय आम्हाला.
ए अशा माझ्या अंगावर पडशील ना का,
नाही नाही
मला मारशील नाही तुझ्या ब्लँकेट.
बोल बोल.
नाही तुझे पण निघले.
पूर्ण दम छाटलाय आमचा. थांब तू आता ओढू, थांब तू तिकडून ओढ, मी इकडून ओढतो. थांब पाणी काढू.
म्हणजे असते आता तिकडे खड्डा करायला.
जवळपास सगळ्या गोधड्या धुवून झालेल्या आहेत आणि आता आम्ही वाळत घालायला चाललोय दत्ता आणि मी. तर ह्या दत्ताची स्टाईल तुम्ही बघा.
हे बा हे बघा,
तर गोधड्या घेतलेल्या आहेत आणि आता आम्ही वाळत घालायला जाणार आहे.
मला कुठं तरी पुरस्कार मिळालाय असं फील होतं या गोधड्यांनी. पंतप्रधान झाल्यासारखं वाटतं, एवढे हार गळ्यात पडलेत. नरेंद्र मोदीची फिलिंग किती मला आता सध्या. जसं काय मी एखादा राजकीय नेता आहे, मला कोणतरी एवढे हार घातलेत, मी स्वतःच घालून घेतलेत. चला शंभू नारायण चला.
तर दत्ता आणि मी गोधड्या वाळत घालायला इथं आलोय. तर तुम्ही हे आजूबाजूचं वातावरण पाहू शकता, उन्हाळा आहे आणि इथं किती सुंदर हिरवं गवत आहे ते पण पाहू शकता. तर दत्ता इथं पुढं गोधड्या वाळत घालायला आलाय. तर साडेसहा वाजता गोधड्या धुण्यासाठी आम्ही इथं आलो होतो आणि आता दहा वाजलेत आणि लगेच गोधड्या वाळल्यात. ऊन इतकं आहे आणि हे दगडी इतके तापलेत. ह्या दगडांचा मुख्य फायदा म्हणजे तापलेले दगडी असतात आणि त्यामुळे ह्या गोधड्या लवकर वाळतात. तर सकाळपासून जवळजवळ चव्वेचाळीस गोधड्या आमच्या दहा वाजेपर्यंतच धुवून झाल्यात आणि आणखी ते ब्लँकेट वगैरे पाच दहा ब्लँकेट बाकी आहेत. तर दहा वाजेपर्यंत गोधड्या अख्ख्या धुवून झाल्यात आणि इथं वाळत घालण्यासाठी काही प्रॉब्लेम नाही आहे. जवळपास बराचसा स्पेस आहे, इथं आपण कितीही गोधड्या वाळत घालू शकतो. आता इथं जवळपास ह्या चव्वेचाळीस गोधड्या वाळत घातल्यात आम्ही. आणि इथं ह्याच जर आपण घरी धुवायला गेलो असतो तर तीन चार दिवस जरी दूध बसलो असतो तर धुवून झाल्या नसत्या आणि त्यातल्या त्यात परत यांना वाळत घालण्याचा प्रॉब्लेम. तर तुम्ही पाहू शकता ही एक गोधडी आहे, खूप जुन्या काळातले जे आमच्या पणजीने पणजीच्या काळात शिवलेली असेल. तुम्ही आत्ता पाहू शकता आत्ता गोधड्या शिवणं पद्धत बंद झाली आहे, पण जुन्या काळात अशा पद्धतीने वेगवेगळ्या डिझाईनच्या गोधड्या शिवल्या जायच्या. आता तुम्ही पाहू शकता ही जुनी कपडे असायची आणि ह्या जुन्या कपड्यांच्या साहाय्याने एक डिझाईन वर्क तयार केलं जायचं. प्रत्येक गोधडीत ही विभिन्नता आहे. आणि हे पण पाहू शकता ह्या दत्ताला घाई झाली आहे खूप, कारण
हर्षदच्या लहानपणीच्या चड्ड्यांच्या गोधड्या शिवलेल्या आहेत ह्या, दिसतंय ते आपल्याला. हे हर्षद हर्षद लहानपणी चड्डी घालायचं पिवळ्या कलरची, मला आठवते बालवाडीला असताना.
आता आता ही काही तथ्य आहे का याच्या बोलण्यात, तुम्ही सांगा बरं.
आहे ना, आहे, त्याच्याच बनवलेल्या आहेत गोधड्या, कपडे म्हणजे
काही पण बोलतो. हे ही गोधडी माझ्या पणजीच्या काळातली आहे बरं का दत्ता.
हो. आज बाबांची असत मग चड्डी,
बाबांच्या काळात चड्डी नसायची, धोतर असायचं दादा.
बाबा बारीक असतो का दोन तर गाडी
तर असो, चेष्टेचा विषय राहू द्या, पण तुम्ही ही गोधडी ही कन्सेप्ट आता कुठेतरी नाहीशी होत चालली आहे. आणि ह्या पहिल्याच गोधड्या आहेत ज्या जुन्या काळात आमच्या पूर्वजांनी बनवल्यात त्याच गोधड्या आणि ह्या गोधड्या सध्या आता बंद झाल्यात. होतं तेव्हा कपडे नसायचे पूर्णपणे. आता तुम्ही पाहू शकता साड्या वगैरे अशा किती फेकून जातात, पण आता गोधड्या शिवायची पद्धत कुठंतरी संपतच आली, म्हणजे संपल्यातच जमा आहे. आजकाल हे अशा पद्धतीचे ब्लँकेट वापरले जातात आणि हे ब्लँकेट धुण्यासाठी किती त्रास करतात तुम्ही हे समजू शकता. तुम्ही आता पाहिलेच की ह्या ब्लँकेटला धुवायला आम्हाला किती मेहनत लागली, तसंच त्याचप्रमाणे ही गोधडी धुवायला आम्हाला जास्त फारशी मेहनत नाही लागली. तर हे एक खेड तालुक्यातलं चास म्हणून गाव आहे आणि ह्या गावाची तुम्ही सुंदरता पाहू शकता. ही नदी भीमा नदी ह्या नदीचं नाव आहे. ह्या नदीचं पात्र तुम्ही पाहू शकता इथं खूप छोटं आहे आणि तेच जर खेड तालुक्यात गेलं तर ह्या नदीचं पात्र खूप मोठ्या प्रमाणावर विस्तारित झाले आणि प्रदूषणही तितकंच जास्त वाढले. खेडमध्ये गेल्यावर पूर्ण तुम्ही पाहू शकता जलपर्णी ह्याच नदीवर आलेली आहे. तर ही इतकी गावामध्ये आणि शहरात झालेली तफावत आहे. तर आमच्या गोधड्या धुवून झाल्यात आणि आता आमच्या इकडचे काही माणसं गोधड्या धुवायला आलेत, आता आम्ही त्यांच्याकडे चाललोय.
हा. ओम, श्रेया, अजून कोण आहे, उमा काकी, त्यांच्या गोधड्या धुवून झाल्यात का नाही ते आम्ही जरा चेक करायला चाललोय.
पाहू शकता इथं ट्रॅक्टर घेऊन आमच्या इकडची माणसं आलीत, ती पण गोधड्या धुवायला चाललेत.
ते पण गोधड्या धुवायला आले तर आम्ही पण गोधड्या धुवायला आलो होतो.
ह्या आमच्या काकू पहिल्यांदा इकडे नदीवर कपडे धुवायला आलेत.
हे असं मनसोक्त स्विमिंग करणे हे सिटी सिटीमध्ये काय पॉसिबल नाहीये. किती स्विमिंग पूलला जरी गेलं तरी हा अनुभव सगळ्यात वेगळा राहतो.
तर आमच्या इकडे पाण्याची कमतरता असल्यामुळे आम्ही इतक्या लांब गोधड्या धुवायला आलोय. पाणी तर असते पण आहे ना वाळत घालायचा प्रॉब्लेम होतो. घरी गोधड्या धुतल्या तरी अशा वाळत घालता येत नाही. इथं खूप जास्त जागा आहे. तर तुम्ही पाहू शकता दत्ता पडता पडता वाचलाय. तर ओम बघा कसा पोहतोय.
तर तुम्ही इथल्या पायऱ्या पाहू शकता. हे जुन्या काळातली वास्तू नाही, थोडक्यात इथलं स्ट्रक्चर. फोटो काढायचा आहे का व्हिडिओ काढायचा तुम्हाला? आम्ही तिकडे गोधड्या धुत होतो आणि तिकडून असे ह्या ह्या रस्त्याने इथं आलो.
मारू का रे कसं मारायला नाही.
तर हे हजारो वर्षापूर्वीचं झाड आहे आणि दत्ता ह्या झाडाखाली झोपलाय. इतकं छान वातावरण आहे, असं वाटतंय की इथंच
इथं झोपावं मस्तपैकी दिवस रात्र. हे ऑक्सिजन जरा जास्त देते झाड मला असं वाटते. निसर्गाच्या सानिध्यात आम्हाला खूप दम लागला होता खाली गोधड्या धुतानी, पण आता वर आल्यानंतर आमचा सगळा दम गेलेला आहे. ह्या झाडाने आम्हाला असं असं म्हणजे एक प्रकारचं प्रेमच दिलं ह्या झाडाने आम्हाला. आता
मग झोपलेला आणि मी याला उठवायला आलो. तर तुम्ही पाहू शकता इतकं छान वातावरण आहे इथलं. इथं एखाद्याला नाही का
इथं इथं एखाद्याला नाही, इथं फक्त लोळूशी वाटतं आता आपल्याला. हे पहा, हे बघा, ही आजला उशी म्हणून चप्पलचा उपयोग.
इथं इथं याला फक्त फक्त लोळूशी वाटते याला.
आणि हे पहा एकदम भारी झोप, याला म्हणतात जन्नत. सुख म्हणजे काय असतं सुख.
इतका इतका अँटिक माणूस आहे ना हा, याच्या इतकं हा सोबत असेल ना करमायचा विषयच नाही आपल्याला.
हम्म.
आहे ना प्रत्येक गोष्टी इतका एंगेज होतो माणसाला, बोलण्यात तर त्याचा नादच नाही कोणी करायचा, इतका भारी बोलतो. पा कसं झोपलाय, किती किती निरागस चेहरा वाटते बघा, पण हा चेहरा निरागस नाही,
<laughs> अरे हर्षा,
पण पण हा चेहरा निरागस नाही,
ओ माझ्या चेहऱ्यावरनं तुम्हाला वाटतच असेल, तुम्हाला एवढा गुणी चेहऱ्याचा माणूस, गुणी स्वभावाचा माणूस अख्ख्या युट्यूब चॅनल वरती कुठंच भेटणार नाही.
लय अँटिक माणूस आहे. तर ठीक आहे, आजच्यासाठी इतकंच. आता आम्ही गोधड्या वाळतील, एक तासभरात गोधड्या वाळतील, मग त्यांच्या गाड्या घालून घरी जाणार आहे. आता किती छान फील आहे ना इथला, जी शांती म्हणतो ना मनाला, ती इथं आम्हाला दोघांना ह्या झाडाखाली झोपून भेटती.
अयो मनातली शांती माय पार वर निघायला लागली.
हे काही पण बोलतो ब्लॉग मध्ये, असं बोलणं चुकीचं आहे.
<laughs> हे काय रे, काय ऊन आहे काय, वरून ऊन पडले म्हणलं काहीतरी मला वाटलं.
हे ऊन पडले असा छोटासा डॉट आहे पहा याच्या मानेवर.
हम्म.
तर इतकं छान वाटतं इथं झोपून. सावली इतकी शांत आहे आणि इथलं वातावरण इतकं शांत आहे ना की सुख म्हणजे काय असतं ना ते इथं झोपून कळते. ह्या झाडाच्या खोडापाशी तुम्ही पाहू शकता, हे मन गणपतीचा एक फोटो ठेवलाय.
आणि आपल्या महालक्ष्मींचा एक फोटो आहे आणि यालाच म्हणतात खऱ्या अर्थाने महाराष्ट्र. या महाराष्ट्राला म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुख आणि आनंद कुठे भेटतो तर हा फक्त आणि फक्त महाराष्ट्रातच भेटू शकतो. कोणत्याही राज्यात जा तुम्ही, तुम्हाला हे असं पाहायला भेटणार नाहीये छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद घेणारे.
ह्या भव्य दिव्य झाडाखाली थोडी काळ विश्रांती घेऊन आता आम्ही चाललो ह्या भव्य दिव्य मंदिराकडे. तर पाहूया ह्या मंदिरात काय स्पेशालिटी आहे.
चलो.
आता ह्या इथली एक बेस्ट गोष्टच दाखवायला चाललोय. हे एक बघा, एक निसर्गाचा वेगळाच करिझमा आहे.
हा, निसर्गाचा वेगळा नमुना आहे.
तुम्ही पाहू शकता ह्या अँटिक माणसाला झाडाशी छेडछाड करतोय.
हे बघा. नाही झाडा नाही असंच.
तर आता आलोय, तिकडे एक मंदिर आहे आणि इथे एक मंदिर आहे. तर पाहूया कशाचं मंदिर आहे. हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे, आपलं जे श्रद्धास्थान आहे. आपल्याला बाकीच्या मंदिरांमध्ये नंदी पाहायला भेटतो, पण हे गणपतीचं मंदिर आहे म्हणून ह्या गणपतीच्या मंदिरापुढे आपल्याला भूषकराज पाहायला भेटतात. किती सुंदर अशी मूर्ती आहे हे पाहू शकता तुम्ही. आणि हे बाप्पाची सुंदर मूर्ती. आता गणपतीच्या मंदिरात दर्शन घेतलंय. जवळजवळ इथे एक, दोन, तिथे एक तीन आणि इथे एक चार, म्हणजे जवळपास एका ठिकाणी चार मंदिर आहे. आणि इथलं हे वातावरण पाहू शकता किती सुंदर प्रकारची इथं हरळ वगैरे आणि इथली झाडं. तर ह्या मंदिराचं भव्य दिव्य इतकी सुंदर आपल्या खेड तालुक्यात असणारी एक सुंदर गोष्ट आहे. आणि ह्या गोष्टीकडे कुठंतरी हे खेड तालुक्यात असूनही बऱ्याच जणांना माहीत नसेल. तर ह्या मंदिरात मी आलोय. पर्यंत चास या गावात बऱ्याच वेळा आलोय, पण हे इतकं भव्य दिव्य मंदिर होतं आजपर्यंत मला माहीत नव्हतं. पण ह्या मंदिराची जी प्रतिकृती बनवली ती अतिशय सुंदर प्रकारे बनवली आहे. तर तेच आता तुम्हाला आतल्या गोष्टी दाखवतो किती सुंदर हे मंदिर आहे. आणि हे एक पर्यटन स्थळ पण बनू शकते, इतकं सुंदर मंदिर आहे. या मंदिराच्या समोर तुम्ही पाहू शकता हे इतकी भव्य दिव्य अशी नंदी महाराजांची मूर्ती आहे आपल्या थेट समोर मंदिराचा दरवाजा. तर इथून भाविक भक्त दर्शन घेतात आणि इतकं शांत वातावरण आहे. आता इथं नंदी महाराजांची मूर्ती आहे, त्याच्या मागे दीपमाळ आहे आणि या दीपमाळ आणि त्याच्यानंतर मग नंदी महाराज आणि समोर डायरेक्ट मंदिर. तर इतकं सुंदर भव्य दिव्य अशी ही मंदिराची प्रतिकृती बनवली. तर ऊन खूप झाले आणि गोधड्या वाळलेल्या आहेत पूर्णपणे, पूर्ण पार कडक झाल्यात. आणि दत्ताने बा ऊन नाही लागावं म्हणून काय केले आणि आता घड्या घालतोय आम्ही.